नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6000 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6000 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये किती आहे हरभऱ्याचा शिल्लक साठा आणि या सर्वांचा परिणाम आता 30 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावावरती कसा होणार आणि 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये काय हरभऱ्याचा भाव होणार 6000 पार. चला बघूयात.
जर आपण देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या मागणी आणि पुरवठ्याची स्थिती बघितली तर पुरवठा व्यवस्थित आहे, पण हा पुरवठा गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी आहे. कारण यंदाच्या वर्षी देशामध्ये हरभऱ्याचं उत्पादन कमी झालं आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो यंदा हरभऱ्याचा शिल्लक साठा देखील कमी आहे. यामुळे हरभऱ्याच्या भावात प्रचंड तेजी यायला हवी होती, पण सरकारने हरभऱ्याचा भाव नियंत्रणात ठेवलाय, कारण निवडणुका आहे आणि निवडणुका संपेपर्यंत हरभऱ्याच्या भावात काही प्रचंड तेजी येणार देखील नाही. मग आपण 30 एप्रिल पर्यंत हरभऱ्याच्या भावाला 6000 पार होताना पाहू शकतो अथवा नाही. तर बघा, सध्या हरभऱ्याची भाव पातळी 5200 ते 5600च्या दरम्यान दिसत आहे. इथून आपल्याला 30 एप्रिल पर्यंत हरभऱ्याच्या बाजार भावात खालच्या स्तरावरून आधार मिळताना दिसू शकतो, पण हा आधार 100-200 रुपयापेक्षा जास्त असणार नाही. म्हणजे लक्षात घ्या की हरभऱ्याचा बाजारभाव 30 एप्रिल पर्यंत 100% वाढणार. हरभऱ्याची बाजारभाव पातळी वाढून 5300 ते 5800 पर्यंत पोहोचणार, परंतु हरभऱ्याचा बाजारभाव हा 30 एप्रिल पर्यंत 6000 होण्याची सध्या तरी शक्यता दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये हरभऱ्याची विक्री कधी आणि कशी करावी? तर बघा, भविष्य उज्ज्वल आहे. भविष्यात हरभऱ्याच्या भावात प्रचंड तेजी येणार आहे, म्हणून हरभऱ्याचा भाव 5600 ते 5800च्या दरम्यान मिळाला तर आपल्या आर्थिक गरजेनुसार इथं 25% हरभरा विक्री करा आणि बाकी 75% हरभरा विक्री ही तुम्ही काय करा, निवडणुका संपल्यानंतर तेजी बघून टप्प्याटप्प्यानं करा विक्री, ज्यामुळे होईल आपला फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.